नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या बॅग घेऊन अधिराजच्या घरी राहण्यासाठी आलेली असते तेव्हा विमल तात्यांना विचारते, काय हो, मघापासून तुम्ही फक्त गप्प आहात, या सगळ्यासाठी तुमची परवानगी आहे ना? त्यावर आता तात्या म्हणतात, खरं सांगू का, या एवढं मनापासून म्हणताय तर त्यांना राहू दे की इथं. ते ऐकून विमल आणि नित्या तर खूपच खुश होतात. तर तात्या म्हणत असतात, मॅडम या तुम्ही आतमध्ये, कसं आहे ना, अगोदरच आमची तीन लेकरं आहेत, त्यात आणखी एका लेकराची भर पडली असं समजू आम्ही. तर इकडे अमेरिकेमध्ये शालिनीला भेटण्यासाठी एक व्यक्ती आलेला असतो आणि तो शालिनीकडे रागाने पाहू लागतो. शालिनी विचारते, इथे काय माझं भविष्य लिहिलं आहे का? मग माझ्या तोंडाकडे काय बघतोय, काहीतरी बोल की. तेव्हा त्या बाबांची असिस्टंट म्हणते की बाबांचा चेहरा जेव्हा गंभीर तेव्हा येणारं संकटसुद्धा गंभीर. तेव्हा ते बाबा एका यंत्रावर कवड्या टाकतात आणि पाहूनच मोठ्याने ओरडत म्हणतात की कठीण आहे, कारण तुझं कर्म राहू बनून तर तुझं नशीब केतू बनून तुझ्या आजूबाजूला उभं राहणार आहे आणि तू कोणापासूनही पळू शकते, परंतु तुझ्या स्वतःच्या कर्मापासून तुझी सुटका नाही. तेव्हा शालिनी धक्क्यानेच विचारते, म्हणजे? त्यावर बाबा सांगतात की तुझ्या भूतकाळातील कर्म तुझ्या भविष्यात येऊन तुझा हिशोब मागणार आहे. तुझ्या भूतकाळात तू तुझ्या माणसांचा घातपात केला होतास ना, आता तीच माणसं एकत्र येऊन तुझा घातपात करणार आहेत. तेव्हा ते ऐकून शालिनीच्या पायाखालची जमीनच हादरते. जयदीप गौरीला मारल्याचे क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात. तर दुसरीकडे नित्या चप्पल काढून आतमध्ये येणार तर तिचा पाय सटकतो आणि तांदळाची गोणी तिथे दारातच सांडते. अधिराज नित्याला पकडतो, दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तर बाकी सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे ते बाबा शालिनीला म्हणत असतात की तू काही सांगितलं नाही तरी चालेल, पण तुझे ग्रह मला सगळं सांगून जातात. तुझ्या भूतकाळातील पापांची तुझ्या भविष्यावर सावली आहे आणि आता तीच तुला बनवेल नियतीच्या हातातील बाहुली. तेव्हा ती असिस्टंट म्हणते की बाबा, मी तर यांना हेच सांगत होते की यांचं मरण जवळ आलंय. ते ऐकून शालिनीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नित्या आणि अधिराज त्या तांदळावर पाय देऊन आतमध्ये प्रवेश करतात. तर इकडे शालिनी चिडूनच त्या असिस्टंटच्या तोंडावर पाणी मारते आणि म्हणते की निघा इथून. त्यावर बाबा म्हणतात की तुझी पापना अशी पाण्याने धुतली जाणार नाही, कारण तू घाबरलीस तूच काय तर तुझी कुंडलीसुद्धा थरथर कापत आहे, कारण काळाची सावली पडली तिच्यावर. तर शालिनी पुन्हा चिडूनच म्हणते की निघा इथून. तेव्हा ती असिस्टंट म्हणते, शालिनी तू हे बरोबर नाही केलंस, अगं तूच आम्हाला इथे बोलवलंस ना.
आम्ही अपमान करून घेण्यासाठी इथे आलो नाहीये. त्यावर शालिनी म्हणत असते की मला भीती दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथे बोलवलं नव्हतं, निघा इथून. त्यावर बाबा म्हणतात की जातो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू येशील परत, तू परत माझ्याकडेच येशील, कारण आश्रयांची पंगत त्याला ग्रहांची संगत, असं म्हणत बाबा लगेच तेथून निघून जातो. तर शालिनीला पुन्हा एकदा अस्थमाचा अटॅक येतो. तिला बाबांचे सर्व काही बोलणे आठवू लागतात. ती म्हणते ही जर चाहूल असेल ना तर शालिनी तुला सावध राहायला हवं. आता वाटेत येणाऱ्या प्रत्येकाला तू संपवून टाक. आमगाव आमगावमधील रिसोर्टचं काम आता लवकरात लवकर सुरू व्हायला पाहिजे असा शालिनी विचार करते. तर इकडे लवली माईंसाठी चहा घेऊन येतो आणि म्हणतो एक घोट पेशील ना तर तरातरा चालायला लागशील. माई हसतच म्हणतात कोण कुठला तू, पण माझी किती काळजी घेतोस. एकदा की माझे जयदीप गौरी भेटले ना तर तू मागशील ते बक्षीस द्यायला मी तयार आहे. तेव्हा लवली म्हणतो की लवकरच तुझे जयदीप गौरी तुला भेटण्यासाठी इथे येतील, पण तू त्यांना शोधायला जाऊ नकोस, कारण मग तुमची हुकाचूक होईल, असा संदेश मला माझ्या बाबांनी दिलाय. त्यावर आता माई म्हणतात की हो, माझ्या जयदीप गौरीची वाट पाहत मी इथेच थांबणार. एकदा की जयदीप गौरी भेटले तर ती शालिनी जिथे कुठे असेल ना तिला तिच्या पापांची शिक्षा माझे जयदीप गौरी देणारच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विमल ही झोपेतून उठते आणि विचारते, विमल मावशी तुम्ही मला उठवलं का नाहीत? अहो दुपार झाली. त्यावर तात्या हसतच म्हणतात अहो दुपार नाही, आता सकाळचे आठ वाजलेत. तर नित्या विचारते म्हणजे एवढ्या सकाळी तुमच्या सगळ्यांचं आवरून पण झालं? तर तात्या म्हणतात हो, उलट आज जरा उशीरच झाला. त्यावर नित्या म्हणते आता मी पण पटपट आवरून घेते आणि हो आजचा सगळा स्वयंपाक मीच करणार. ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर पाहुणी चिडूनच म्हणते की सगळा स्वयंपाक आधीच झालाय. नित्या विचारते मग आता मी काय करू, मला पण काहीतरी काम हवंय. पाहुणी म्हणते एक काम आहे पण तुम्हाला जमेल का? तर नित्या म्हणते तुला जमतंय तर मला का नाही जमणार? तर पाहुणी म्हणत असते चला मग विहिरीवरून पाणी आणायचंय. तर नित्या म्हणते चालेल. अधिराज म्हणतो ए एडी हळद, तुम्ही हंड्यातनं पाणी आणा आणि यांच्याकडे ना एक तांब्या द्या, कारण हंडा जर डोक्यावर घेतला ना तर मानबीन मोडायची या मॅडमची. ते ऐकून सर्वजण हसू लागतात. तर नित्या म्हणते आता तर मी आणणारच. त्यानंतर नित्या, सावरी आणि पाहुणी पाणी आणण्यासाठी विहिरीकडे येतात. तेव्हा नित्या विचारते तुम्ही रोज इतक्या लांबून पाणी आणता का? त्यावर सावरी सांगते हो मॅडम, तुम्ही एवढ्यात थकलात का? तर नित्या मुद्दामच म्हणते की नाही. तर पाहुणी सावरीला गुपचूप म्हणते आता बघ हिची मजा, आणि नित्याच्या चप्पलवर पाय देत मुद्दामच ती नित्याची चप्पल तोडून टाकते आणि म्हणते की चुकून पाय पडला.
तर सावरी म्हणत असते, मॅडम आता काय करणार तुम्ही, चप्पल तुटली, तुम्ही घरी जाता का, आम्ही दोघीजणी पाणी घेऊन येतो. परंतु तरीही नित्या काही ऐकायला तयार नसते. तर सावरी म्हणते, पाहुणे बघितलंस का किती हट्टाला पेटली आहे ते. तर पाहुणी म्हणते, पेटू देत की, तिला कसं विझवायचं ते मला चांगलंच माहिती आहे. तर इकडे आबांचे एक मित्र घरी आलेले असतात. तेव्हा अधिराज त्यांना विचारतो की यशवंतच्या हॉस्पिटलचं काम कुठपर्यंत आलं, त्याला म्हणावं की लवकरात लवकर हॉस्पिटल उभं कर म्हणजे आपल्या गावासाठी बरं पडेल. तेव्हा आबांचे मित्र नाराज होत म्हणतात की ते खरं आहे, यशवंतला हॉस्पिटल उभं करायचं पण त्यासाठी पन्नास लाखांचं कर्ज हवं आणि त्यासाठी एखादा जामीन आणि पतपेढीकडे गहाण ठेवण्यासाठी काहीतरी नको का? तेव्हा तात्या म्हणत असतात, अरे पण तुझी जमीन आहे ना, ती ठेव की गहाण. तर तात्यांचे मित्र म्हणत असतात की जमीन आहे रे, पण तेवढ्याने नाही भागत, आणखी जमीन हवीये. आणि आता माझ्यासाठी कोण आपली जमीन गहाण ठेवणार आहे? तेव्हा अधिराज म्हणतो की मी ठेवतो. ते ऐकून तात्या आणि विमलला तर मोठा धक्काच बसतो. तर अधिराज म्हणतो, काका यशवंत मला माझ्या थोरल्या भावासारखा आहे, मी त्याच्यासाठी माझी जमीन गहाण ठेवतो. तर तात्यांचे मित्र म्हणतात, लेका अरे तू कशासाठी तुझी जमीन गहाण ठेवतोय? त्यावर अधिराज म्हणत असतो की हे सगळं ना लोकांच्या भल्यासाठीच आहे आणि एकदा की हॉस्पिटल उभं राहिलं तर कर्ज फिटायला असा कितीसा वेळ लागणार आहे. तेव्हा तात्यांचे मित्र खुश होत म्हणतात की यशवंता तुझा लेक खूप मोठ्या मनाचा आहे, अरे तू तर माझ्या डोक्यावरचं ओझं उतरवलंस असं म्हणत ते अधिराजचे पाय पकडू लागतात. अधिराज त्यांना म्हणतो, काका तुम्ही हे काय करताय? तुम्ही तर मला माझ्या तात्यांसारखे आहात, काळजी करू नका, हॉस्पिटलच्या कामामध्ये काहीही अडचण आली ना तर मला फोन करा. त्यावर होकार देत तात्यांचे मित्र लगेच निघून जातात. तर विमल काळजीनेच अधिराजला म्हणते की तू कशाला आपली जमीन गहाण ठेवायला लागलास? तर अधिराज म्हणतो, अय आईडे, मी असताना तुला काही एक काळजी करण्याची गरज नाहीये. तर इकडे नित्या आणि सर्वजण हंड्याने पाणी घेऊन घरी येत असतात. नित्याला खूप त्रास होत असतो, परंतु तरीही ती थांबायला तयार नसते. तर इकडे तात्यांचे मित्र वसुंधरा देवीकडे येतात आणि म्हणतात की काम झालं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या अधिराजला मी माझ्यासाठी त्याची ग जमीन गहाण ठेवण्यासाठी तयार केलंय. ते ऐकून वसुंधरा देवी तर खूपच खुश होते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की ईशान अधिराजच्या घरी येतो आणि नित्याला एका कागदावर सही करण्यासाठी सांगतो. नित्या सही करू लागते तर अधिराज म्हणतो की सही करण्याच्या अगोदर पेपर वाचावा एवढीसुद्धा अक्कल तुम्हाला नाही का? तर ईशान नित्याला बळजबरीने घरी घेऊन जाऊ लागतो. तर अधिराज त्याला चांगलाच चोप देतो. त्यानंतर ईशान म्हणतो की एकतर तो अधिराज मरणार नाहीतर मी स्वतःला संपवणार. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.